हॅलो बच्चो, की हाल चाल? नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. पुन्हा एकदा एक नंबर आणि जबरदस्त गणित घेऊन आलेलो आहे या शेळी पालनातलं, जेणेकरून तुमचं शेळी पालन हे सक्सेसफुल होणार म्हणजे होणार, किंवा मग शेळी पालनातला तुमचा जवळपास 70-80% शेळी पालकांना होणारा तकलीफ, त्या शेळी पालकांची मी तुम्हाला सांगतो 50% तकलीफ हे गणित ऐकल्यानंतर कमी होणार आहे तुमच्या शेळी पालनातली. अशीच एक जबरदस्त माहिती घेऊन आलेलो आहे मित्रांनो. दरवेळेस मी तुम्हाला काही ना काही माहिती देण्याचा प्रयत्न करतच असतो, पण आज पुन्हा एकदा म्हटलं चला तर एक माहिती देण्याचा वेळ आलेला आहे, काळ आलेला आहे. तर चला मित्रांनो, आज तुम्हाला सांगतो जबरदस्त असं गणित. ते गणित कोणचं आणि ते गणित सांगितल्यानंतर किंवा तुम्ही ऐकल्यानंतर किंवा ते पूर्णपणे प्रॅक्टिकली केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल किंवा हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला कळेल का खरंच यार असं जर नियोजन आपण याच्यामध्ये केलं तर आपलं जे फेल होणारं शेळीपालन आहे ते कुठंतरी सक्सेस होईल, किंवा मग जे करणार आहात तुम्ही ते ऑलरेडी नीट योग्य दिशेनं करशाल. तर काय ते नियोजन आहे, काय ती व्यवस्था आहे, चला तर तुम्हाला सांगतो मित्रांनो आज. चला तर मग मित्रांनो, शेळी पालनातले व्हिडिओ आपल्या चॅनलवर भरपूर अशी येत असतात, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, शेळी पालन करायचं म्हटल्यानंतर काय विचार असतो तुम्हाला सांगतो. 90 ते 95% लोकांचा विचार असा असतो की शेळींचे पिल्लं विकायचे मटण मार्केटला आणि कुठेतरी आपलं एका शेळीपासून 10-15 हजार रुपये वर्षाकाठी उत्पन्न जरी भेटलं तर 10-5 शेळ्या सांभाळून लाखभर रुपये उत्पन्न वर्षाकाठी आपल्याला मिळेल, किंवा 10-20 शेळ्या सांभाळून 2-5 लाख रुपये उत्पन्न मिळेल, जेणेकरून आपल्याला 10,000ची नोकरी करण्याचं कुठेही काम नाही, असा विचार असतो. किंवा मग काय विचार असतो की बाबा काही काही 2-5% असे असतात की ते यूट्यूबवरले व्हिडिओ बघतात, 1 कोटी कमवले, 20 कोटी कमवले, 30 कोटी कमवले, तो विषय बाजूला आणि त्यांचा विषय आपण घेत बी नाही. पण नॉर्मली जर बघितलं आपण तर नॉर्मली लोकांचा विषय काय आहे की शेळीपालन करायचे, करडं विकायचे आहेत आणि उत्पन्न घ्यायचं आहे. पण याच्यामध्ये काय तोटा होतो, काय नफा होतो ते तुम्हाला सांगणार आहे आणि गणित कुठं चुकतं जेणेकरून तुम्हाला शेळीपालन बंद करावं लागतं किंवा मग खूप सारा स्ट्रेस येतो, तर ते गणित कोणचं हो? तर ते गणित म्हणजे आपल्या बोकडाचं गणित. बोकडाचं गणित काय, कसं, काय करायला पाहिजे, तर ते तुम्हाला आज मी सांगणार आहे की बोकडाचं नेमकं शेळीपालनामध्ये काय गणित असतं आणि त्याच्यामधून आपल्याला कसं फायदा होणार आहे, कसा तोटा होतो आणि कसा स्ट्रेस येतो. बघा मित्रांनो, सर्वप्रथम आपली शेळी जर सगळ्या शेळ्या तुमच्याकडे जर 10 शेळ्या असल्या, मला जर सांगा या 10 शेळ्या जर एकाच वेळेला जर समजा सगळ्या शेळ्या आल्या, येल्या किंवा मग जाणल्या, ज्या हिशोबानं तुम्ही म्हणतात त्या हिशोबानं एकाच वेळेला जर 8-10 दिवसामध्ये सगळ्या शेळ्यांनी पिल्लं दिली तर किती भारी नियोजन होईल हो.
बरोबर आहे ना? जर तुम्ही विचार करा, 1 ते 10 तारखेच्या बीचमध्ये तुमच्या सगळ्या 10च्या 10 शेळ्या वेल्या, त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करता येतं बघा, नियोजन समजून घ्या बरं का नीट. 10 शेळ्यांचे समजा 20 पिल्लं धरा तुम्ही, कमीत कमी 15 ते 20 पिल्लं राहतील. 15 पिल्लांमागे तुम्हाला काय असतं, आता 15 पिल्लं सगळे एकाच बॅचचे झाले. आता त्या बॅचला काय करता येतं माहिती आहे का तुम्हाला? कधी जंतनाशक करायचं आहे, कधी त्यांना भरडा चालू करायचा, कधी त्यांना चारा द्यायचा, कधी त्यांना पाणी द्यायचं. कारण खूप छोट्या पिल्लांना जर पाणी पिलं तर पिल्लं भोळकांडतात. तर त्या पिल्लाला कधी मिनरल मिक्सचर द्यायचं, कधी त्याला तो भरडा द्यायचा, कधी त्याला ते गवत द्यायचं. तर ते नियोजन खूप करणं गरजेचं आहे, जेणेकरून काय होईल, तुमचे सगळे पिल्लं संगच कामाला येतील ना हो. एका टायमाला जर तुमचे 15चे 15 पिल्लं जर विकले जात असेल तर तुम्हाला एकाच वेळी लाख 2 लाख रुपये मोकळे होऊन जातात आणि एकाच वेळी तुमचं काहीतरी झटक्यात फटका काम होऊन जातं. तुम्ही गंज म्हणले शेळी ही गरिबाची ATM machine आहे, तरी पण मी तुम्हाला सांगतो काय विषय आहे. जर तुम्ही आज 2-5 पिल्लं असले, पुन्हा एक महिन्यानं 2-5 शेळ्या येतील, पुन्हा एक महिन्यानं 2-5 शेळ्या येतील, याच्यामध्ये स्ट्रेस काय होतो माणसाला ते तुम्हाला मी सांगतो आज. तर काय होतं मित्रांनो, हे जे आपण बोकड आहे, हे जे बोकड आपण ठेवतो ना खांडामध्ये, याच्यामुळं काय होतं, आता माझं नियोजन तर एकदम जिथल्या तिथे असतं, तर ते कसं ते तुम्हाला सांगतो मी. काय होतं बघा मित्रांनो, तुम्ही कायमस्वरूपी हा खांडामध्ये कळपामध्ये हा बोकड तुम्ही ठेवला तर आता काय होईल, आज समजा ही शेळी येली, पुन्हा 21 दिवसात पुन्हा लागून जाते. आता याच्यामुळं काय होतं, एक तर या शेळीचं दूध लवकर संपतं, जेणेकरून तिच्या आज जे झालेलं पिल्लू आहे त्याला एकतर व्यवस्थित दूध मिळत नाही. दुसरी गोष्ट काय होती, आता ही शेळी आज जनली, आज येली, ही शेळी पुन्हा 10-15 दिवसांनी येईन, ती शेळी पुन्हा 10-15 दिवसांना, ती त्याच्या पलीकडची पुन्हा 10-15 दिवसांना. म्हणजे काय होतं, दर 15 दिवसाला तुम्हाला तोच तोच स्ट्रेस येतो की बाबा आज पिल्लू होणार आहे, आज शेळी येणार आहे. तर हे डोक्याला ताप असतो बघा. तर यानं काय होतं, ह्या विषयानं काय होतं, शेळी पालन कुठंतरी तुमचं खचतं. का खचतं ते तुम्हाला सांगतो. जर तुमच्याकडं आज 2-3 शेळ्या येल्या, 5-6 पिल्लं झाले, आता हे पिल्लं तुम्ही सांभाळणार की या शेळ्या तुम्ही सांभाळणार? कारण काय आहे, छोट्या पिल्लांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं शेळी पालनामध्ये. जर छोट्या पिल्लांचं नियोजन जर शेळी पालनामध्ये जमलं नाही तर पिल्लं हे त्यांची इम्युनिटी सिस्टम म्हणा, रोगप्रतिकार शक्ती म्हणा खूप कमी असल्यामुळं काय होतं, पिल्लं दगावतात. तर ते पिल्लं दगावू नये म्हणून तुम्हाला खूप जास्त काळजी घ्यावी लागते. पण त्या पिल्लांची काळजी घेण्याच्या नादात एक माणूस तुमचा त्याच्यामध्ये व्यस्त होऊन जातो आणि दुसऱ्या शेळ्यांवर तुम्ही लक्ष ठेवण्यामध्ये किचकट करतात किंवा मग काय होतं, माणसाला स्ट्रेस येतो कुठंतरी की बाबा अरे काय ह्या शेपुरड्यांचं ते तेच तेच 2-5 पिल्लं सांभाळायचे, पुन्हा दर 15 दिवसाला तेच, आज बकरी येणार आहे, आज हे होणार आहे, आज ते होणार आहे. मग ते पिल्लं सांभाळायचे, त्या पिल्लांना काही रोग आला तर त्यांना त्या गोळ्या द्यायच्या का ह्या बकऱ्या पाहायच्या, आता ह्या बकऱ्याला या शेळ्यांना चारा द्यायचा का त्या लहान लहान 2-3 महिन्याचे करडे त्या 2-3 महिन्याला चारा द्यायचा, किंवा मग आजकाल ती शेळी गेली त्याला गवत द्यायचं, काय द्यायचं, पिंकू ग्राईप वॉटर पाजायचं, अशी गोष्ट आहे. किंवा मग दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता बाकीचे बकऱ्या गाभण आहे यांना खुराक द्यायचा नाही, पण 5 बकऱ्या जणले त्यांना तर खुराक देणं मुश्किल आहे, म्हणजे देणंच आहे.
तर काय होतं बघा, आता या 15 बकरे, 2 बकऱ्या गेलेले आहे, त्यांना खुराक द्यायचा आहे, तर पहिले या 13 बकऱ्याला बाजूला करावं लागतं किंवा मग त्या 2 बकऱ्याला बाजूला काढावं लागतं, त्यांना खुराक द्यावा लागतो. म्हणजे काय होतं, माणसाचा स्ट्रेस वाढत चालतो. पुन्हा ती 2 बकऱ्याचे झालेले 4 पिल्लं जे त्यांना पहिले सांभाळावं लागतं, मग बाकीचे यांना काय होतं, तुमचं दरवेळी एक माणूस त्याच्यामध्ये गुंततो आणि गुंतल्यानंतर काय होतं, मग माणसाला स्ट्रेस येतो ना हो. एका माणसाला सगळं करायचं म्हणल्यावर, झाडून झुडून काढायचं म्हणल्यावर किंवा मग बाकीचं कोणतीही गोष्ट जर सगळी एकाच माणसानं करायची म्हणल्यावर माणसाला खूप जास्त स्ट्रेस येतो आणि शेळी पालन कुठेतरी बंद करण्याच्या कगारीवर माणूस जाऊन पोचतो किंवा मग खूप जास्त स्ट्रेस याच्यामध्ये येतो. मग आता मी काय करतो, महत्त्वाचं आहे ना, मी काय करतो तर मित्रांनो बघा, याच्यामध्ये मी काय करतो आणि त्याच्यामुळे मला फायदा काय होतो ते तुम्हाला सांगतो. मी करतो ते म्हणजे वर्षातून एकतर एकच वेत घेतो किंवा मग एक टाईम ठरवलेला असतो, 8 महिन्याचा 10 महिन्याचा तुम्ही ठरवू शकता. त्या हिशोबानं जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर त्या हिशोबानंच तुम्ही खांडामध्ये कळपामध्ये बोकड हा सोडायचा आहे. तो कसा सोडायचा ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. बघा, जर तुम्ही आता मी कधी सोडतो काय करतो तुम्हाला सांगतो. माझा बोकड सुटतो एप्रिलमध्ये, एप्रिलच्या शेवटी, म्हणजे शेळ्या येतात कधी मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये शेळ्या येतात. सगळ्या शेळ्या एकाच वेळेला लागल्यामुळे, एक 8-10 दिवसामध्ये लागल्यामुळे सगळ्या शेळ्या ह्या 8-10 दिवसातच येतात. याच्यामुळं काय होतं, मला काय करता येतं माहिती आहे का, 20 पिल्लं माझ्या घरी झाले, 20 पिल्लांना संगत चारा देता येतो, संगत खुराक देता येतो. मग मी काय करतो, एक माणूस स्पेशल त्या 2-4 महिन्यात जेव्हा मला पिल्लं सांभाळायचे आहे त्या 2-4 महिन्यात स्पेशली माझा एक माणूस त्या पिल्लांमागे मी लावून देतो आणि एक स्पेशल माणूस शेळ्यांवर लावून देतो. मग याने काय होतं बघा, माणूस लावून देतो म्हणजे घरचेच माणसं असतात, मी पिल्लांकडे जातो आणि शेळ्यांकडे वडील येतात. पण याच्यामुळे काय होतं, माझा स्ट्रेस कमी होतो ना हो. जर तुम्ही विचार करा, आज 2-4 पिल्लं आहे, 10 शेळ्या गाभण आहे, तर बकऱ्या सांभाळावं का ते पिल्लं सांभाळावं, अशी गंमत होऊन जाते बघा. मग काय होतं, आता माझ्या घरी सगळे पिल्लं एकट्टे आल्यानंतर मी काय करतो, मी स्पेशल माणूस पिल्लांकडेच लक्ष देणार. आता माझ्याकडे फक्त पिल्लं आहे, शेळ्यांचं चारून आणण्याचं नियोजन सगळं वडिलांचं, त्यांना सगळं काही देण्याचं नियोजन सगळं वडिलांचं, पण मी पिल्लांना एकही गोष्ट कमी पडू देणार नाही. हे नियोजन जर तुम्ही केलं तर काय होतं, मग तुम्ही तुमचे पिल्लंही एक नंबर जबरदस्त क्वालिटीचे येताना हो. नंतर तुम्हाला सगळ्यांना काय असतं, आता तुम्हाला कळलं की बाबा आज आपली एक नंबरची शेळी गेली किंवा तिनं पिल्लं दिले तर पुढच्या 10 दिवसात बाकीच्या सगळ्या शेळ्या येणार आहेत, कारण 10 दिवसात सगळ्या शेळ्या लागलेल्या आहेत. तर मग काय होतं, तुम्ही ते 10 दिवस फक्त तुम्हाला वर्षातून ते 10 दिवस किंवा अख्ख्या बॅचमधून फक्त ते 10 दिवसच तुम्हाला त्या शेळ्यांवर पिल्लं देणार आहे, म्हणून निम्या रातची निम्या रातची जागी राहावं लागतं का? तर जर तुम्हाला माहितीच नसलं की आज शेळी लागलेली आहे, आज येणार आहे, तर तुम्हाला वर्षभर तोच कंटाळा राहील, अरे आज येते काय, उद्या येते काय, परवा येते काय. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहे का बाबा वर्षभर ती तकलीफ घेण्यापेक्षा तुम्ही वर्षातून एकदाच किंवा मग एक 8-10 महिन्याच्या जी बॅच असते त्या बॅचमध्ये फक्त एकदाच 10 दिवसात बकऱ्या लागवड करायच्या, जेणेकरून पिल्लं सगळे एकाच वेळेला होतील. पहिली शेळी येली म्हणजे तुम्हाला कळणार आहे पुढचे 10 दिवस मला जागी राहायचं आहे. म्हणजे ते 10 दिवस एकदा शेळ्या येऊन गेल्या की पुन्हा तुम्हाला मग पुन्हा लागूस तोवर आणि जणूस तोवर टेन्शनच नाही बघा. कारण काय होतं, ज्या वेळेला तुम्ही शेळ्या कधीच्या कधी बी लागवड करतात आणि कधीच्या कधी बी येतात त्यावेळेला तुम्हाला प्रत्येक वेळेस दर 15 दिवसाला जागी राहावं लागतं आणि त्याच्यामुळे माणसाला खूप सारा स्ट्रेस येतो. या गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही, पण हे गणित मी स्वतः अनुभवातून शिकलो ते तुम्हाला सांगतो. आणि हीच गलती आपण शेळ्या विकत घेण्याच्या टायमाला सुरुवातीला सुद्धा करतो. काय आपल्याला माहिती नसतं ना ही शेळी कधी लागली, ही शेळी कधी लागली. तर मग काय होतं, आपण काय करतो, शेळी आणतो तसंही खरं आहे, गण सगळी दुनिया खरी आहे की तुम्ही शेळी आणली, सगळी गोष्ट एकदम व्यवस्थित झाली, पण तुम्हाला माहीत नसल्यामुळं काय झालं, आज शेळी ही येली, 15 दिवसानं ती येली, 20 दिवसानं ती येली, महिन्यानं ती येली. मग काय होतं, तुम्हाला त्या पिल्लांचं एक तर नियोजन जमत नाही ना काहीच जमत नाही. आज एक पिल्लू झालं, उद्या एक पिल्लू झालं, सगळ्या दुनियाचा पसारा तुमच्या डोक्यामागं. तर या दुनियाच्या पसाऱ्यामुळं तुम्हाला त्या पिल्लांवर लक्ष देता येत नाही आणि मग कुठंतरी नियोजन चुकतं. त्याच्यानंतर पिल्लं मारतात, शेळ्या 2-4 शेळ्या चांगल्या, 2-4 शेळ्या खराब, 2-4 पिल्लं चांगले, 2-4 पिल्लं खराब. आणि आणखीन एक गोष्ट, 10 शेळ्यांचे 20 पिल्लं तुम्ही वर्षामध्ये कधी विकले हे तुम्हाला कळतच नाही. कारण 2-5 हजार आले, 2-5 हजार गेले, 2-5 हजार आले, 2-5 हजार गेले, कोणतंच तुमचं काम व्यवस्थित होत नाही. ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा. म्हणजे काय, तर 10 बकऱ्यांची 20 पिल्लं जर एकाच टायमाला विकले तर तुम्हाला खटकन एका नाही जरी म्हणलं तरी 1.5 लाख रुपये तुमच्या हातात जर आले तर तुम्हाला काहीतरी व्यवस्थित त्या 1.5 लाख रुपयांचा एकखट्टी यूज करता येतो. तुम्हाला आज 5 आले, उद्या 5 आले, महिन्यानं 5 आले, त्याच्या महिन्यानं 5 आले, दर महिन्याला 5-5 हजार रुपये आले, ते पैसे तुमच्या कामात येत नाही. पण एकखट्टी 1.5 लाख वर्षाला येतील, पण तुमचं काहीतरी मोकळं ढाकळं काम होऊन जाईल आणि व्यवस्थितपणे तुम्हाला नियोजन करता येईल. तर ATM म्हणून हिला यूज करू नका, तर हिला डायरेक्ट फिक्स डिपॉझिट म्हणून यूज करा. आणि डायरेक्ट, आणि जरा लईच तकलीफच झाली तर डायरेक्ट एखादी बकरी विकायची. जर तुम्ही जर म्हणत असली 2-5 हजार पर्याय नाही ना त्याला, जर गरजच पडली तर मग आता ती ATM machine म्हणून तुम्ही यूज करा तिला. परंतु तेच तेच नियोजन करायचं, बोकड कायम कळपामध्ये ठेवायचा, मग ते आज येली का पुन्हा लागून जाती, ती शेळीची तब्येत खराब होऊन जाती, पिल्लंही व्यवस्थित राहत नाही, पुन्हा माणसाला वेगळा स्ट्रेस. आणि प्रत्येक वेळी तुम्हाला 5 पिल्लं राहत्याच खांडात, तर ते 5 पिल्लं. आता माझं कसं नियोजन होतं, एकदा पिल्लं विकले, तुम्हाला सांगतो मी, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये पिल्लं पूर्णपणे विकून जातात. त्याच्यानंतर आता ह्या वर्षी फेब्रुवारीमध्ये पिल्लं विकल्यानंतर मला आता सप्टेंबर येईल तोपर्यंत माझ्या कळपामध्ये पिल्लं नसतात. तर या वेळेला बघा माझं किती काम कमी होऊन जातं. फक्त शेळ्या सांभाळायच्या, दूध पिळायचं किंवा मग दुसरं काहीतरी नियोजन, किंवा मग शेळ्या गाभण आहेत डोक्याला टेन्शन आहे. आता पावसाचे दिवस आहे, ह्या टायमाला विचार करा, त्या शेळीच्या पोटामध्ये 2 पिल्लं आहे, तर एकाच वेळी तीन जनावरं मी एका शेळीच्या स्वरूपात सांभाळतोय. जर हेच शेळी जर आज पावसाच्या दिवसात जर गेली तर मला ते 2 करडाचं नियोजन वेगळं करावं लागतं, त्याच्यासाठी एक माणूस वेगळा गिजगिज असते पावसाळ्यात, आणि एक म्हणजे ती शेळी स्वतः सांभाळावी लागते. तर हे नियोजन करायचं की पावसात बकरं होऊ द्यायचे नाही, मग त्या हिशेबाने तुम्ही बोकड कळपामध्ये सोडायचा, मग असं नियोजन तुम्हाला करता येतं. तर बोकडाचं नियोजन मित्रांनो सगळ्यात बेस्ट नियोजन मला जर कोणतं कळलं असेल आजपर्यंत माझ्या या शेळीपालनाच्या संपूर्ण अनुभवात, तर ते म्हणजे ते बोकडाचं नियोजन. बोकडाचं नियोजन जर तुम्ही एका काळात केलं तर तुमचं सगळं नियोजन व्यवस्थित होतं आणि तुम्हाला याच्यामध्ये खूप सारा होणारा तोटा हा तुमचा वाचतो. तर मित्रांनो तुम्ही आता म्हणशाल याला आत्मसात कसं आणायचं किंवा मग याला प्रॅक्टिकली कसं करायचं. तर बघा मित्रांनो, तुमचे 2-4-6 महिने वाया जाऊ शकतात, परंतु बोकडाला अजिबात कळपामध्ये ठेवायचं नाही. 2-5 शेळ्या तुमच्या खाट्या राहिल्या तर चालन 6 महिने, पण त्याला अजिबात काढून टाकायचं. त्याच्यानंतर सगळ्या शेळ्या बघायच्या, सगळ्या आता खाली झाल्या का, एकाच वेळी सगळ्या शेळ्या जेव्हा खाली होतील त्याच वेळेला बोकड सोडायचा. तो बोकड सोडल्यानंतर तुम्हाला काय म्हणजे याच्यात फायदा काय होईल बरं का, ज्या वेळेला तुम्ही बोकड कळपात सोडशाल त्यावेळेला जर तुम्हाला असं वाटलं की बाबा या 2-4 पाठी आपल्याला लागवड करायच्या नाही, तर त्या पाठी तुम्ही बाजूला काढून घ्यायच्या आणि बोकड कळपामध्ये सोडून द्यायचा. म्हणजे तुमचं काय होईल, ज्या 2-2 2.5-2.5 3-3 3.5 महिन्याच्या 4 महिन्याच्या पाठी लागवड होतात ते नियोजनसुद्धा तुम्हाला एकदम व्यवस्थित करता येईल. कारण मग काय होतं, तुम्हाला जर घरच्या पाठी सांभाळायच्या असेल आणि ते बोकड जर कायम खांडात असेल तर या क्वालिटीच्या पहिलं रूप 8,000 तुम्हाला बनवायच्या ठरल्या तर त्या कधीच बनू शकत नाही. का तर ती जर 3-4 महिन्यात जर ती पाठ लागवड झाली तर एवढी हाईट तिची पहिलरू वेतामध्ये कधीच बनत नाही, तिला दुधाला प्रॉब्लेम येतात, पिल्लंसुद्धा मरतात. तर या गोष्टी मला आजपर्यंतच्या अनुभवात कळाल्या. तर बघा 2-4 महिने शेळ्या सगळ्या खाट्या राहिल्या तर चालन, तुमच्या 2-4 बकऱ्या जर खाली राहिल्या तर चालन, पण बोकड हा एकाच वेळी सगळ्या कळपात सोडायचा आणि पुन्हा लागवड झाली की पुन्हा विकून टाकायचा, पुन्हा एक वर्षभरानं पुन्हा बोकड घ्यायचा, किंवा मग बोकड हा घरी बांधून ठेवायचा एका बाजूला. आता माझं नियोजन कसं असतं बघा, एप्रिल मेमध्ये बोकड खरेदी केला की शेळ्या शेळ्या लागून झाल्या की बकरी ईदला पुन्हा चांगले पैसे होऊन जातात. भले 5,000 रुपये मला एक्स्ट्रा लागू द्या बोकडा मागे, परंतु तुम्हाला सांगतो माझं जे नियोजन जमलं वर्षभराचं ते 5,000 रुपये कधीच फेडू शकत नाही. कारण आज एक येली उद्या एक येली, ते पैसे आपल्या कामात येत नाही. हे अशी एकखट्टी पैसा येतो, 2-5 हजार रुपये ऐन टायमावर वाढून गेले बोकडा मागं तरी चालतात. किंवा मग बोकड बाजूला बांधून ठेवा, कायम कळपात राहू देऊ नका. आता माझ्या कळपामध्ये बोकड का आहे, कारण सगळ्या शेळ्या गाभण आहे, मला टेन्शन नाही ना त्या बोकडाचं काही, ती बोकड लागूच शकत नाही कोणत्या शेळीला किंवा त्याचा काही प्रॉब्लेमच नाही, त्याच्यामुळे बोकड आहे. पण एकदा का शेळ्या माझ्या यायला सुरुवात झाली, बोकड घरी बांधून ठेवला की मी त्याला 6 महिने बांधून ठेवणार, 6 महिन्यात कोणतीही शेळी लागू देणार नाही. बाकीचं माझं नियोजन वर्षभराचं कसं असतं ते जर ऐकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. Bye bye, love you all.
आणि बघायचंच असलं नियोजन तर 10 शेळ्यांचं किती उत्पन्न होतं तो व्हिडिओ जाऊन बघा, त्याच्यामध्ये मी ते नियोजन सांगितलेलं आहे. Bye bye.